परिवर्धा केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा उत्साहात व शिस्तबद्ध वातावरणात संपन्न. परिवर्धा केंद्राच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा अत्यंत उत्साहपूर्ण, खेळाडूवृत्तीपूर्ण व शिस्तबद्ध वातावरणात यशस्वीरित्या पार पडल्या. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना देणे, शारीरिक आरोग्य सुदृढ करणे तसेच संघभावना, आत्मविश्वास व क्रीडावृत्ती निर्माण करणे या उद्देशाने या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. केंद्रातील विविध प्राथमिक शाळांतील विद्यार्थ्यांनी या स्पर्धांमध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. मागील वर्षी तालुकास्तरीय स्पर्धेत केंद्राचे नाव रोशन करणारी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, वाघोदा येथील खेळाडू राधिका आखाडे हिच्या हस्ते मशाल पेटवून तिच्या नेतृत्वात पथसंचालनद्वारे स्पर्धेची सुरुवात झाली. या स्पर्धांचे आयोजन परिवर्धा केंद्राचे केंद्रप्रमुख श्री अशोक देवरे यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली करण्यात आले. संपूर्ण नियोजन, शिस्त व वेळेचे काटेकोर पालन यामुळे स्पर्धा अत्यंत यशस्वी ठरल्या. या क्रीडा स्पर्धेसाठी प्रमुख अतिथी म्हणून शहादा तालुक्याचे सन्माननीय गटशिक्षण अधिकारी डॉक्टर योगेश सावळे उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमुळे खेळाडू व शिक्षकांमध्ये विशेष उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. या प्रसंगी सुलभ फाउंडेशन संस्थेच्या संचालक प्रतिनिधी म्हणून शैला पाटील मॅडम, परिवर्धा माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक श्री जय एस पाटील सर, सोनवल माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक सोनवणे सर तसेच कलमाडी शाळेचे माध्यमिक मुख्याध्यापक मनोज कदम सर यांचे मोलाचे सहकार्य लाभले. पंच म्हणून माध्यमिक शाळांचे गोविंद प्रभू पटेल सर, राहुल इशी सर व हेमंत पवार सर त्यांच्या मार्गदर्शनामुळे व सहकार्यामुळे संपूर्ण स्पर्धेला यश प्राप्त झाले. स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांच्या वयानुसार व क्षमतेनुसार गट तयार करण्यात आले होते. लहान गट इयत्ता पहिली, दुसरी, मध्यम गट इयत्ता तिसरी, चौथी, मोठा गट इयत्ता पाचवी असे गट पाडण्यात आले होते. प्रत्येक गटामध्ये कबड्डी या सांघिक क्रीडा प्रकारासह विविध वैयक्तिक क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. गोळाफेक, भालाफेक, लांब उडी, धावणे, खो खो, कबड्डी स्पर्धा संपूर्ण दिवस चालल्या असून अनेक शाळांतील संघांनी अत्यंत चुरशीच्या व खेळाडूवृत्तीच्या लढती सादर केल्या. पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी गोळाफेक, भालाफेक या क्रीडा प्रकारात विशेष आनंदाने सहभाग घेतला. या स्पर्धांमध्ये सहभागी झालेल्या खेळाडूंमध्ये प्रचंड उत्साह व आत्मविश्वास दिसून आला. विजेत्या खेळाडूंच्या चेहऱ्यावर आनंद व समाधान स्पष्टपणे झळकत होते, तर स्पर्धेत सहभागी इतर विद्यार्थ्यांनीही पुढील वर्षी होणाऱ्या स्पर्धांसाठी अधिक मेहनत व सराव करण्याचा निर्धार व्यक्त केला. या स्पर्धांमुळे विद्यार्थ्यांमध्ये खेळाची गोडी निर्माण झाली असून निरोगी स्पर्धावृत्ती वाढीस लागली आहे. मार्गदर्शनात्मक मनोगत. या प्रसंगी प्रमुख अतिथी सन्माननीय गटशिक्षण अधिकारी डॉक्टर योगेश सावळे यांनी आपल्या मनोगतात सांगितले की, खेळ हा जीवनाचा अविभाज्य भाग आहे. दीर्घकाळ आरोग्यदायी, आनंदी व समृद्ध जीवन जगायचे असेल तर खेळाशिवाय पर्याय नाही. आजचा विद्यार्थी हा उद्याचा भविष्यकाळ असून राष्ट्रनिर्मितीत त्याची महत्त्वाची भूमिका असणार आहे. तसेच केंद्रप्रमुख श्री अशोक देवरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना खेळातून आत्मविश्वास, संघर्ष करण्याची तयारी, चिकाटी व जिद्द हे गुण विकसित होतात असे सांगितले. भविष्य आरोग्यपूर्ण व सक्षम घडवण्यासाठी विद्यार्थ्यांनी खेळासोबत योगासनांमध्येही नियमित सहभाग घ्यावा असे आवाहन त्यांनी केले.
या क्रीडा स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी शांतीलाल अहिरे sir, Avinash Barde, Shakti Dhanke sir, Ishwar Koli sir, Dnyanoba Surnar sir, Pravin Gande sir, Manoj Rathod sir, Bachhav sir, Jagtap sir, Laxman Pawar sir, Padvi sir, Sunil Metre sir, Bhil sir, Gangurde madam, Patil sir यांनी अत्यंत मेहनतीने नियोजन व अंमलबजावणी केली. सर्व शिक्षक व स्वयंसेवकांच्या सहकार्यामुळे स्पर्धा अत्यंत शिस्तबद्ध व सुरक्षित वातावरणात पार पडल्या. माध्यमिक विद्यालय कलमाडी यांनी या संपूर्ण स्पर्धेसाठी क्रीडा संकुल उपलब्ध करून दिल्याबद्दल परिवर्धा केंद्रातर्फे शाळेचे विशेष आभार मानण्यात आले. माध्यमिक शाळांच्या सहकार्यामुळे विद्यार्थ्यांना योग्य सुविधा, रुचकर स्वादिष्ट भोजन मिळाला व स्पर्धा अधिक यशस्वी ठरल्या. सूत्रसंचालन श्री धनके सर यांनी केले.